संबंध देशाला स्वच्छतेचा नारा देत राज्यभर स्वच्छता अभियान राबवलं जात असताना मात्र ग्रामीण भागातील ग्रामस्थांना मात्र अनंत अडचणींचा सामना करत ग्रामीण भागातील आरोग्य सुरक्षा रामभरोसे असून ग्रामस्थांना असह्य वेदनादायक जीवन जगावं लागतंय. औसा तालुक्यातील येळी देवंग्रा गावातील गावांतर्गत रस्त्यावर गावातील मुख्य चौकासह गावांतर्गत रस्त्यावर नाली नसल्यानं प्रत्येक घरातील आंघोळीचं पाणी तसंच सांडपाणी रस्त्यावरच सोडल्यानं ग्रामस्थांना रस्त्यानं चालताना खड्ड्याचा त्रास तसंच या खड्ड्यात जमा झालेल्या पाण्याच्या डासाची उत्पत्ती होऊन गावात डासांमुळे अनेक बालक तसंच अबालवृद्ध आजारी असल्याचं प्रत्यक्षदर्शी लोकांनी सांगितलंय. गावातील ग्रामपंचायत, हनुमान मंदिर तसंच अंगणवाडी शाळेच्या परिसरात तर दुर्गंधीचं साम्राज्य असून अंगणवाडी शाळेत गावाचं भविष्य असलेले लहान लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांना या दुर्गंधीचा तसंच घाणीमुळे डासांचा सामना करावा लागतो. एकीकडे देशाची वाटचाल स्वच्छतेकडे चालू असताना ग्रामीण भागात मात्र गाव कारभाऱ्यांकडून गाव स्वच्छता अभियानास केराची टोपली दाखवली जाते. एकीकडे राज्यात झिका, डेंग्यू, मलेरिया यासारख्या साथीच्या आजारानं थैमान घातलं असताना ग्रामीण भागातील अनेक गावात मात्र घाणीचं साम्राज्य तसंच दूषित पाणी याकडे कोणी लक्ष घालण्यास तयारच नाहीये. येळी देवंग्रा गावची लोकसंख्या 2 ते 3 हजार असून ग्रामपंचायतीच्या वतीनं या गावात कधी धूर फवारणी होत नाही. तसंच ग्रामस्थांना पिण्यासाठी दूषित पाणी दिलं जात असल्यानं गावातील पथदिवे बंद आहेत. गाव हागणदारी मुक्त असूनही गावात शौचालय वापरली जात नाहीत. या सर्व बाबींकडे लोकप्रतिनिधी तसंच प्रशासनानं लक्ष घालून ग्रामस्थांना सोयीसुविधा ग्रामपंचायतीकडून देण्यात याव्या अशी मागणी येळी देवंग्रा ग्रामस्थांकडून केली जाते.